काय सांगाल, आज इंद्रायणी पुन्हा फेसाळली?
मागील अनेक वर्ष झाले आपण हीच परिस्थिती बघतोय. याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला आपल्याला तरी दिसून येत नाही. मंत्री येत आहेत, मंत्री महोदय येत आहेत, अनेक नेते येतात, फक्त आश्वासनं देतात, कागदोपत्री घोडे नाचवत आहेत. कुठल्याही प्रकारची कारवाई यावर झालेली दिसत नाही. अनेक वर्ष झालेत आपण आळंदी नगरपालिकेच्या हद्दीत एस टी पी प्लॅन्टची मागणी केलेली आहे, पण आताशी पुढं म्हणजे वीस वर्षापूर्वी मंजूर झालेला एस टी पी प्लॅन्ट आत्ता मंजुरी त्याला भेटली आणि आता काम सुरू होते. अनेक प्रकारची घाट घाट आणि सुशोभीकरणाची कामं केली जातात, पण कुठल्याही प्रकारचा इंद्रायणी नदीचं प्रदूषण थांबण्यासाठी कारवाई केली जात नाही. अनेक वर्ष झाली आमचा वारकरी संप्रदाय असेल, अनेक स्थानिक सामाजिक संस्था असतील किंवा आमचे पत्रकार बांधव असतील, या बाबतीत आवाज उठवत आहेत. कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि जो आमचा महाराष्ट्रातून भाविक भक्त संत ज्ञानोबारायांचं दर्शन घेण्यासाठी, संत तुकोबारायांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतो आणि या स्नान करतो आणि एक तीर्थ म्हणून हे इंद्रायणी नदीचं पाणी जल घेतो, पण त्याला कुठेतरी त्याची निराशा होती, ज्यामुळे ही परिस्थिती पाहतोय. मागील काही दिवसापासून आपण पाहतोय इंद्रायणी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात मृत माशांचा खच आपल्याला दिसतोय. आजही दोन दिवसापासून आपण पाहतोय हीच परिस्थिती. केव्हा या प्रशासनाला जाग येणार आहे? माझी प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, या महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, जर ह्या पुढच्या महिन्याच्या एकादशीपर्यंत कुठल्याही प्रकारची जर आपण यावर कारवाई केली नाही तर याची तुम्हाला हेच पाणी आणि हेच मृत माशांचा खच तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या नगरपालिकेमध्ये आणि तुमच्या मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये दिसून येईल, एवढंच मी सांगू इच्छितो.